निवडणुकीच्या तोंडावरती राजकीय स्टंटबाजी परिवहन मंत्री दिवाकर रावतेंच्या अंगाशी आली आहे. त्याचे झाले असे, परिवहन विभागाच्या वतीने पंढरीत वारकरी भक्त निवासाच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे निमित्त साधून रावतेंनी आपल्या मतदारसंघातील शेकडो मतदारांना पंढरीची वारी घडवली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून महाराज मंडळींना आमंत्रण होते. त्यांच्यासोबत आलेल्या वारकऱ्यांना मात्र शिळ्या भाकरी दिल्याने एकच गोंधळ उडाला. लोकसभेची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी परिवहन मंत्र्यांनी भक्त निवासाचे टेंडर झाले नसताना भूमिपूजनाचा घाट घातला. त्यासाठी राज्यातील महाराज मंडळींना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांच्यासोबत आलेल्या भाविकांची चहापान आणि जेवणाची व्यवस्था नसल्याने मोठ्या अपेक्षेने आलेला मतदार आणि भाविकांची मोठी कुचंबना झाली. भूमिपूजनाचा सोहळा दुपारच्या दीड वाजेपर्यंत लांबल्याने जेवणही लांबले. त्यामुळे वयोवृद्ध अन्नाने व्याकुळ झाले. अनेकांना चक्कर आली. उपासमारीने ज्येष्ठांचे हाल होत असल्याचे पाहून तरुणांनी जेवण सुरू करण्याचा आग्रह केला. तेव्हा दाताला न चावणाऱ्या कडक भाकरी आणि चटणी वयोवृद्ध वारकऱ्यांच्या हातावर ठेवण्यात आली. या शिळ्या भाकरी पाहून वयोवृद्ध भाविकांना अश्रू अनावर झाले. संतप्त झालेल्या भाविकांनी सभामंडपातच गोंधळ घातला. हे पाहून काही अधिकाऱ्यांनी भाविकांना दमबाजी केल्याचा आरोप देखील करण्यात आला. वाढता गोंधळ पाहून संयोजकांची टरकली. गोंधळ सुरू झालेला पाहून परिवहन मंत्री रावतेंनी कार्यक्रमातून काढता पाय घेतला.
मिनिट हा
आम्ही मेहकर तालुक्यातून आलोय, जिल्हा बुलढाणा आमचा, बरोबर आहे.
हा हा तो एक मिनिट मला सांगा, तुम्हाला कोणी आणलं इथं?
आम्ही आमच्या महाराजांनी आणलंय आम्हाला, बरोबर.
कोणते महाराज? पैसे किती दिले तुम्ही एसटी ला?
आम्ही शंभर रुपये दिलेत आणि तीन झेरॉक्स दिलेत आधार कार्डाच्या.
बर बर कशासाठी?
इथं काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून आम्हाला आणलंय, बरोबर आहे, मान्य आहे.
कशासाठी? बर हा
आल्याच्या नंतर आम्ही पहिले सुरू दर्शन घेतलं देवळामध्ये जाऊन आपल्या विठ्ठलाचं दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही बारा वाजेपर्यंत आम्हाला इथं काही व्यवस्थाच नाही, बरोबर मान्य आहे.
हा हा बर
पण ठीक आहे, आम्ही आमच्या पैशानं दहा पाच वीस रुपये आमचे जे असतील ते आम्ही नाश्ता पाणी केला, आम्हाला जसं परवडलं तसं.
हा
पण आता भाकरी आल्या, भाकरी भाकरीसाठी तुटून पडले हो, हे पाय हे आजोबा तुटून पडले भाकरीसाठी.
हा बर, काय दिलंय तुम्हाला जेवाय?
काय दिलं नाही, काय चटणी दिली, भाकर दिली, बस. बघा तुमच्या समोरच आहे.
आता मला बोलता फक्त एक मिनिट.
हे आमचा आजूबाजू बोलता ऐकून
थांबा एक मिनिट. हा बोला, काय म्हणता आजोबा?
ऐकलं आम्ही आम्ही आता म्हणालो मी नाही तर म्हणत नाही.
हा हा
पाणी द्या बाबा कोणीतरी.
भाकर भाकर
तुम्ही कुठनं आला आजोबा? दाताला अडकलं. कुठनं आला आजोबा? थांब रे जरा. हा
सकाळपासून जेवलो नाही मी. मला मंदिरात चक्कर येऊन पडलो.
बर, सोय काय केली नाही यांनी?
सोय केली नाही, सोय केली, सोय केली नाही. हे बघ, हे फक्त या अन्नाच्या बद्दल व्यवस्थित सोय केली, सोय केली नाही असा विषय नाही.
हे
सोय केली, सगळ्याला अन्न दिलं, पण हे अन्न दिलं फक्त तेवढं.
हा, इकडे घे.
का हो असं का आमच्या आमच्या शेतकरी लोकांना असं का असं अन्न का देऊ राहिले आमच्या शेतकरी लोकांना?
आपल्याला आपण काय रे भाऊ आहे, हो आपली आपली सर्व मंडळी आहे, वारकरी मंडळी आहे, हो आपली मंडळी, आपण सारी मंडळी आपलीच आहे
हा? आम्ही महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यातले आम्ही
ए मागे घ्या.
साहेब, आहे का नाही? आपलीच मंडळी आहे.
हा, काय म्हणला?
वाद नाही करायचा आपल्याला
शेतकऱ्यांच्या
शेतकऱ्यांचा काहीतरी विचार करावा दादा. आम्हीच तुम्हाला अन्न पुरवतो, हे असं अन्न आम्हाला खाऊ घालता. हा काय मान्य आहे,
इथं आणून.
बाय का साहेब तुम्ही साहेब, आपल्याला वाद नाही करायचा फक्त मध्ये
मान्य आहे, मान्य आहे दादा. आम्ही आमच्याकडे सुद्धा पिकतंय,
अरे ए भाकरी नव्वद वर्ष माणसाला देता काय?
आमच्याकडे सुद्धा पिकतंय अन्न.
म्हातारी म्हणताल का दवा असली मग
त्या माणसाचं तोंडही झालंय तोंडात
बघा काय हरकत नाही, सगळ्यांना दिलं तर मान्य आहे दादा.
ते माणसाच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलंय.
एसटी अधिकारी चला.
अधिकारी कोण आहे?
कसला नाश्ता आणि कसला काय? केळं केळं दिलंय, पाणीचं बॉटल केळं सांगतोय ना मी तुम्हाला, रागवू नका, रागवायचं नाही दादा.
हा फराळ दिला, फराळ काय काय दिलं सांगा ते. काय काय दिलं सांगा सविस्तर. नाही नाही नाही, हा रागत जे काय दिलं ना ते दे सांगा त्यांना.
केळ दिलंय सकाळचं, काय ते जे असतील केळ दिले आणि पाण्याची बॉटल दिलंय.
हा,
आणि हे आता हे पाण्याच्या लाडू वगैरे नाही मिळाले दादा आम्हाला, नाही मिळाले लाडू.
पाण्याची बॉटल, लाडू, पाण्याची बॉटल उपवास.
कोणी खर्च केलाय सगळा?